अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज अतिशय सुंदर असा अनुभव घेऊन आलेली आहे, जो खरंच तुम्ही ऐकता तुमच्या पण अंगावर शहारे येतील. मी नेहमी व्हिडिओमध्ये स्वप्नील गायकवाड ह्या व्यक्तीबद्दल बोलत असते. त्याचं कुठलं प्रमोशन, त्याचं कसलं काहीच नाही. फक्त तो एक निस्सीम स्वामी भक्त आहे. कधीही कोणाला कशाचीही गरज पडते, तो क्षणाचाही विचार न करता धावत येतो, असा तो मुलगा आहे. त्याच्याच बाबतीत घडलेला एक प्रसंग आहे. झालं असं की एक दिवस एका 5 वर्षाचा मुलाचा त्याला फोन आला. किती? 5 वर्षाच्या मुलाचा फोन आला. तर फोन आला तर तो बोलला की दादा, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आता 5 वर्षाच्या पोरांना काय बोलता येतं माहिती नाही. म्हणजे आपल्या घरातही 5 वर्षाची मुलं असल्यावर की इतकं मोठ्या व्यक्तीसारखं बोलणं म्हणजे फार अवघड आहे. झालं असं की तो छोटासा 5 वर्षाचा मुलगा बोलला की दादा, मला तुमच्याशी बोलायचं आहे. दादा बोलला की ठीक आहे ना, बोल ना. नाही म्हणजे आधी तर त्यांनी एकदा दोनदा फोन केला, मग दादाने काही उचलला नाही, कारण रोज त्याला हजारो फोन येतात, कधी उचलला जातो कधी उचलला जात नाही. दुसऱ्यांदा फोन आल्यावर तो छोटासा मुलगा 5 वर्षाचा तो खूप रागवला. का हो म्हणे, मी तुम्हाला किती फोन केले म्हणे, तुम्ही माझा फोन नाही ना उचलला. मग दादा बोलला की सॉरी म्हणे, थोडंसं कामात होतो म्हणे, काय काम आहे बोला. मग त्याच्यानंतर तो बोलला म्हणे की माझं ना ऑपरेशन आहे म्हणे, मी 5 वर्षाचा मुलगा आहे म्हणे, माझं ऑपरेशन आहे म्हणे, महाराज तुमचं सगळं ऐकताना तर तुम्ही एक काम करा ना म्हणे, महाराजांना सांगा ना की ऑपरेशन थिएटरमध्ये माझ्यासोबत यायला. तर असं आपण म्हणतो ना, आता तुम्ही पण मला म्हणता की ताई तू प्रार्थना कर आमच्यासाठी, मी तुम्हाला म्हणते की प्लीज प्रार्थना करा. प्रार्थनेत प्रचंड ताकद आहे, खूप ताकद आहे प्रार्थनेमध्ये. तर तो मुलगा असं बोलला, दादा बोलला की ठीक आहे ना, मी करील ना म्हणे, तू काय काळजी करतो म्हणे, मी नक्की तुझ्यासाठी प्रार्थना करेन. आणि मग दादा अक्कलकोटला गेला, त्याने महाराजांना प्रार्थना केली की दादाचं सुखरूप ऑपरेशन होऊ दे. तर त्याच्या 8-10 दिवसांनी त्या 5 वर्षाचा मुलाचा परत फोन आला. परत फोन आला आणि तो बोलला की आता दादाने काही त्याचा नंबर वगैरे सेव्ह केला नव्हता. तर तो बोलला की म्हणे दादा ओळखलं का मला तुम्ही, मी तुम्हाला फोन केला होता, मी 5 वर्षाचा मुलगा बोलतो. तर दादा बोलला की हो हो म्हणे, आलं माझ्या लक्षात, बोला म्हणे. तो म्हणे काही नाही म्हणे, माझं ऑपरेशन झालं, सुखरूप झालं. मग दादा बोलला की अरे वा म्हणे, चल छान कृपा, महाराजांची कृपा, सगळं चांगलं झालं. त्याच्यावर तो 5 वर्षाचा मुलगा बोलला की तुम्हाला मी म्हटलं होतं ना की महाराजांना सांगा माझ्याबरोबर या, ऑपरेशन थिएटरमध्ये या, तुम्हाला माहिती आहे का महाराज आले होते म्हणे, महाराज तिथे आले होते आणि माझ्या आहे ना ऑपरेशनच्या वेळेस महाराज माझ्यासमोर होते. तेव्हा मला महाराज म्हणाले का मी आलो आहे ना, तू आता चिंता करू नको, सगळं चांगलं होईल. असं आपले स्वामी समर्थ महाराज त्या 5 वर्षाच्या मुलाला बोलले. हे केव्हा हा प्रसंग घडला? ऑपरेशन थिएटरमध्ये. दादाचं ऑपरेशन सुखरूप झालं, त्या लहान बाळाचं, तो सुखरूप होता. हे सगळं झाल्यावर दादाला पण छान वाटलं की अरे वा, तू आता सुखात आहे, तुझं जे काही ऑपरेशन होतं ते सक्सेस झालं, तुला आता काही घाबरायचं नाही, टेन्शन घेऊ नको.
त्याच्यावर तो मुलगा काय बोलला माहिती आहे? तो मुलगा बोलला की आजपर्यंत मी कधीही कोणासाठी काही प्रार्थना नाही केली, माझ्या आईवडिलांसाठी नाही केली, कोणासाठीच नाही केली, पण मी एक सांगू, मी महाराजांना तुमच्यासाठी प्रार्थना केली आहे. तुमच्यासाठी म्हणजे स्वप्नील दादासाठी. तर महाराजांना मी तुमच्यासाठी प्रार्थना केली आहे की स्वप्नील दादावरचं येणारं सगळं दुःख मला द्या आणि माझ्याकडचं असणारं सगळं सुख स्वप्नील दादाला द्या. मला एक सांगा, एका 5 वर्षाच्या मुलाला एवढं सगळं कसं बोलता येतं? माझ्या आरोहीला सुद्धा बोलता नाही येणार ती 5 वर्षाची असताना. कसं शक्य आहे? एक छोटासा पोरगा. आणि अर्थात स्वप्नील दादा ज्या फेजमधून जातोय ना, ती जरा टफ फेज आहे. त्याची काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत, त्याची फायनान्शियल प्रॉब्लेम आहे, त्याचे आई वडील खूप म्हणता ना की त्यांच्याकडे गडगंज आहे, पण काही लोकं असताना की ज्यांना स्वतःच्या जीवावर काहीतरी करायचं असतं, तर त्याच झटापटीमध्ये आहे. पण तो 5 वर्षाचा मुलगा त्याला म्हणतो की आजपासून माझे सगळं सुख तुला आणि तुझे सगळे दुःख मला. ही खरंच स्वामी कृपा आहे. तुम्हाला माहिती आहे, मी नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघत असाल तर मी कधीच तुम्हाला म्हटले नाही की मांसाहार सोडा आणि मग स्वामी सेवा करा. नाही, तुम्ही कुठल्या जातीचे आहात, तुम्ही कुठल्या धर्माचे आहात, तुम्ही काय खाता याच्यापेक्षा तुम्ही सेवा कशी करता. महाराजांना जर तुमचा मांसाहार सोडून घ्यायचा असेल तर ते केव्हा सोडतील. कारण अर्थात स्वप्नील दादा बिचारा, त्याच्या घरात कोणी महाराजांचे भक्त नाही आहे, इव्हन त्याची बायको पण नाही आहे आणि त्याचा समाज असा आहे की महाराजांची सेवा वगैरे करत नाही ते किंवा जास्त देवांची सेवा करत नाही ते, पण तो निस्सीम स्वामी भक्त आहे. आणि खरंच महाराजांनीच त्याला संकेत दिला आहे की हो, आजपासून जे काही अडचणी आहेत त्या सगळ्या कमी होतील. मला तुम्हाला एक सांगायचं, तो काही कधी गुरुचरित्र करतो, स्वामीचरित्र करतो नाही, पण त्याच्या कर्मात नेहमी महाराज असतात. त्याच्या एकूण एक कर्मात महाराज आहे. चांगलं वाईट काय असतं ते महाराज सगळं बघून घेतात. असं आजच्यासाठी फक्त इतकंच मला एक सांगायचं आहे, सेवा करा, नामस्मरण करा. कधी कुठल्या रूपाने महाराज तुम्हाला भेटायला येतील सांगू शकत नाही, हे तेवढंच खरं आहे. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आज व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.